राम राम शेतकरी मित्रांनो. आता <clears throat> भरपूर शेतकऱ्यांचे वेगवेगळे प्रश्न असतात किंवा नवीन काही करायचे आहे तर त्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होतात, शंका नाही आहे. आता आपण जे भरपूर तज्ज्ञ म्हणतात किंवा शेंडा म्हणजे समजा गडफांदी नाही खाडली काढली तर ते सर्व अन्नद्रव्य खाऊन घेते. मेन पिकाचे जे काही आहे बुवा ते पिकांना पालन पोषण पा पाहिजे तसं होत नाही. पण काही गोष्टी अशा असतात की तुम्ही शेंडा कट केला किंवा फळफांदी काढून घेतलेली आहे आणि तुम्ही कधी मेन झाडाचा शेंडा नाही कट केला उंची वाढल्यानंतर, तेव्हाही तुमचे बोंडे भरले जात नाहीत, तेव्हाही वजन कमी असतं. ज्या वेळेला मेन झाडाचा आपण शेंडा कट करतो त्यावेळेला ते परिपक्व होतात. म्हणजे काय असतं नेमकं, वर जे जाणारे अन्नद्रव्य आहे ते खाली थांबतात आणि फळांना पोषण करतात. हे लॉजिक सोपं आहे. फळफांदीचे बी तसंच आहे. प्रत्येक फळ गडफांदीला या फळफांद्या लागत असतात, त्यालाही तशीच कंडिशन असते. मग काय होतं, आपण कधी शेंडा नाही कट केला तर ते पण बारीक असते, दोन तीन ग्राम जे काही वजन आहे तेच. आणि आपण मेन याच्या बी नाही कधी खुल्ला, कंपनी कधी समजा सांगत असेल पाच ग्रामचं तर ते पाच ग्राम येत पण नसेल, कमी येतं, त्यात काही शंका नाही आहे. पण शेंडा कट केला, कंपनी पाच ग्राम सांगत असेल तर ते तुमचं सात सहा सात असं वाढतं. का वाढतं? कारण आपण शेंडा कट केलेला आहे, वरचे जे जमिनीमध्ये जे काही अन्नद्रव्य आहे ते त्याला लागू पडत आहेत, त्याच्यामुळे हा प्रश्न दूर होतो आहे. आता राहिला दुसरा प्रश्न की केव्हा गडफांदीचे शेंडे केव्हा खुडावे, हे भरपूर शेतकऱ्यांचे आजही प्रश्न आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला आपल्याला वाटतं याच्या आता हे बघा, ही आपली गडफांदी आहे कधीची कट केले म्हणजे शेंडा कट केलेला आहे त्याच्या. हे बघा, यातला दोन गडफांद्या आहेत, त्यातून ही गड एक फांदी आहे, दिसत असेल तर, कारण एकटा आहे. आता बघा, याला एक हे बायफुली म्हणतात त्याला, नंतर ही एक दोन तीन चार पाच, याला मात्र जास्त झाले सहा सात आठ, आठ आहे त्याला शेंडा कट केलेला आहे. आता आठ असल्यामुळे झाड पण इथं मोठे आहे, तरी बघा आठ असल्यावर सुद्धा हे बोंड बघा आणि मेन झाडाचे बी बोंड बघा.
हे बघ. एक मिनिट, हे बघा, म्हणजे सारखंच बोंड आहे का आपण यातून इथून जे शेंडा कट केलेला आहे त्याच्यामुळे. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला जास्तीत जास्त माझ्या मते आपलं हे आता मोठं असल्यामुळे ते समजलं नसेल म्हणून आठ राहिले आहेत, पण शक्यतो चार या पाचच फळफांद्या राहणे महत्त्वाचे असतात. आता हे दुसरं झाड आहे, याचेही हे हे बघा गडफांदी आहे, हे एक, आता नंतर एक दोन तीन चार पाच आणि हे सहा आणि एक वरती अजून राहून गेली सात. जास्त अन म्हणजे याच्यामुळे ते समजलं नसेल तर हे बघा कैरी, आमच्या भाषेमध्ये कैरी म्हणतात. आता हे पण बघा एक सारखी आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला शेंडा कट केला न आता शेंडा ज्याच्या कट नाही आहे त्याच्याही आपण सोडलेला आहे कुठंतरी, तेही दाखवून देतो. आता अशामध्ये राहूनच जातात. हे बघा, आता हा शेंडा कट नाही आहे बघा. आता याला पाहिजे ते काही राहणार नाही, पण याची जो जाडी आहे बघा, अजून एक अजून ते एक स्पष्ट उदाहरण आहे. आता याची जाडी बघा किती बारीक आहे, याची जाळी बघा बारीक आहे. आणि ही गड फांदी दुसरी गेलेली आहे, कट केलेलं आहे, जाळी पण बा जाड आहे. तर शेतकरी मित्रांनो, गड फांदी कधी कट नाही केली, शेंडा नाही कट केला तर ते पाहिजे तसं राहत नाही. वरती जे जाणारे असतं तर त्याला अन्नद्रव्य चांगले भेटतात. आता ज्या शेतकऱ्यांना समजा अंतर चार पाच फुटाचे असेल आणि लागवड हे दोन ते अडीच फूट असेल त्यांनी शेंडा कट करावा. ज्यांचे अंतर कमी असेल त्यांनी गड फांदी काढावी, कारण ह्या कमी अंतरमध्ये कधी आपण गड फांदी ठेवली आणि शेंडा कट केला तो अपेक्षित उत्पन्न येणार नाही, कारण हवा खेळती राहणार नाही, त्याच्यामुळे ते उत्पन्न येणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे पण महत्त्वाचा भाग आहे. अंतर जास्त असेल तर तुम्ही शेंडा कट करा गडफांदीच्या, नसेल खालतूनच काढून घेणं महत्त्वाचं असतं. म्हणजे आता टाईम गेलेला असेल आहे, पण केव्हाही भवितव्यात लक्षात ठेवा. आपल्या याच्यात फळफांदीला पण फळं आहेत आणि गडफांदीला पण लागून गेलेले आहेत. आपण आता काही भाग राहिलेला आहे तो अजूनसुद्धा राहिलेला आहे आणि केव्हा काढायचे हे आत सांगून दिले आहे, हे दिवसावर अवलंबून नाही. आपल्या फळफांदीला गडफांदीला किती फळफांद्या लागावेत आपल्या अपेक्षावर आहे ते पण, पण हे दिवसावर चालत नाही. धन्यवाद.